आत्तापर्यंत अशा प्रकारच्या विषयावर चित्रपट आले नव्हते. म्हणजे अनेक चित्रपटामध्ये गुंडगिरी आपण बघितलेली आहे, पण त्यांच्यासाठीचं ट्रेनिंग देणारं इन्स्टिट्यूट हे काहीतरी एक वेगळी ॲब्सर्ड भन्नाट कल्पना आहे.
भन्नाट कल्पना आहे.
काही अतरंगी असतात, इबलीस असतात, ते बातमी पोहोचवण्यापेक्षा बातमी पेटेल कशी यासाठी प्रयत्न करणारी एक जमात असते. तर त्या जमातीतलं मी एक आहे की आपण काय बोलतो आहोत हे ह्याचं भान ठेवून बोलावं लागतं, कारण बातमीची ब्रेकिंग न्यूज होण्याचा काळ आहे आत्ताचा. <laughs> तर ती फक्त बातमीच राहावी ह्याच्यासाठी नटाने ती काळजी घेणं गरजेचं असतं. जर मी माझ्यावर विनोद केला तर तुम्ही तो एन्जॉयच करणार. मी माझ्या दातांवर अनेक वेळा विनोद केलेले आहेत, परंतु ते मी केलेले आहेत माझ्या दातांवर आणि लोकही असले आहेत. आणि अनेक इव्हेंटमध्ये सुद्धा माझ्या दातांवर विनोद झाले आहेत, पण ते खूप छान झालेले आहेत, ते स्मार्टली झालेले आहेत, तिथे मी हर्ट झालेलो नाही आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier आणि कायम वैविध्यपूर्ण भूमिका करणारे sandeep pathak आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि यावेळेस institute of pavtology हे नावच खरंच संदीपदा इंटरेस्टिंग आहे आणि त्यामुळे आमची उत्कंठा वाढलेली आहे. आणि तुझी जी छोटीशी झलक बघितली ते बरंच काही सांगून जाते, त्यामुळे चित्रपटात ते बघणं महत्त्वाचं ठरेल. पण तू किती एन्जॉय केलं ही फिल्म?
अरे खूप, म्हणजे तू जे म्हणालीस ना तेच की नावच इंटरेस्टिंग वाटतं. जेव्हा मला प्रसादनी स्क्रिप्ट पाठवलं होतं, पण त्याच्याबरोबर आधी मी रंगापतंग आणि व्हिडिओ पार्लर असे दोन कानाला काही न खटकणारे चित्रपट केले होते, त्यांची नावं रंगापतंग, व्हिडिओ पार्लर ऐकलंय. त्यांनी पाठवल्यानंतर तो मला एक institute of pavtology नावाची फिल्म, काय पावटॉलॉजी? म्हणलं हो पावटॉलॉजी, वाच. आणि ती वाचल्यानंतर मला खूप आवडली. या चित्रपटामध्ये प्रसाद स्वतः प्रोड्यूस करतो आहे, म्हणून मी ही फिल्म एक, तो म्हणाला की छोटा रोल आहे परंतु माझ्यासाठी तुला ही फिल्म करायची आहे. आणि मराठीमधलं वातावरण मला हे खूप आवडतं की आपण एक फॅमिली म्हणून होऊन जातो. किती आपण म्हणलो की नाही प्रोफेशनलिझम आणला पाहिजे, पण जेव्हा आपला एखादा मित्र नवीन काहीतरी करतो आहे तेव्हा नेहमीच कलाकार त्याच्या पाठीशी उभे राहतात. तसाच मी एक छोटासा खारीचा वाटा याच्यामध्ये उचललेला आहे, परंतु सिनेमाची गोष्ट वेगळी आहे. आतापर्यंत अशा प्रकारच्या विषयावर चित्रपट आले नव्हते. म्हणजे अनेक चित्रपटामध्ये गुंडगिरी आपण बघितलेली आहे, पण त्यांच्यासाठीचं ट्रेनिंग देणारं इन्स्टिट्यूट हे काहीतरी एक वेगळी ॲब्सर्ड भन्नाट कल्पना आहे.
भन्नाट कल्पना आहे.
तर त्याविषयीचा चित्रपट आणि प्रसादचं अफलातून लिखाण आणि माझा रोलसुद्धा त्यांनी कमाल लिहिला आहे, जरी त्याची लेंथ कमी असेल तर.
हो, आणि ती भूमिका म्हणजे पत्रकाराची, त्यामुळे जास्त उत्सुकता आहे.
हो.
ती कशा पद्धतीचं पत्रकार किंवा काय त्याचं लेयर्स, काय ऑब्झर्वेशन, किंवा मला खरं सांग, आम्हाला जेव्हा बघतोस तू तेव्हा काय वाटत असतं की पत्रकार म्हणून, कारण प्रत्येकाची एक वेगळी शैली आहे, प्रत्येक जण एक वेगवेगळ्या पद्धतीनं काम करते. तुला काय वाटतं ते पत्रकार मुलाखती घेत असतात, काय प्रश्न विचारतील वगैरे, ही उत्सुकता असतेच ना?
नाही, मी सगळ्यांनाच म्हणतोय तुम्ही चांगले पत्रकार आहात. मी तसा रोल केलेला नाहीये. मी जरा वेगळ्या धाटणीचा पत्रकार केला. जसं प्रत्येक व्यवसायामध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकं असतात, व्यवसाय तोच असतो पण त्याच्यामधले लेयर्स वेगवेगळे असतात. तर त्यातले काही अतरंगी असतात, इबलीस असतात, ते बातमी पोहोचवण्यापेक्षा बातमी पेटेल कशी यासाठी प्रयत्न करणारी एक जमात असते. तर त्या जमातीतलं मी एक आहे की म्हणतो ना की इथे काही गॉसिप आहे का, इकडे काही चाललंय का, हे कसं मिळेल आणि याचा मी फायदा माझ्या खिशाला कसा करून घेऊ, माझे खिसे कसे भरतील, यासाठी अंडर the table काम करणारे अनेक जण असतात आणि काही तालुका लेवलला तर खूप असतात. तर त्या प्रकारचा एक वेगळा इबलीस पत्रकार मी साकारतो. त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा नाही आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की शपथ घेतो एखादा माणूस की व्यवसाय स्वीकारण्यापूर्वी, तशी त्यांनी शपथ घेतलेली नाही आहे. तो म्हणतो की या पत्रकारितेचा मी माझ्यासाठी वापर करून घेणार आणि ती आयडिया जो देणार आहे तो तोच आहे की तुम्ही एखादं इन्स्टिट्यूट काढा ना असंच ह्या प्रकारचं, तिथून ती फिल्म सुरू होते.
त्याच्यापासून सुरुवात होते.
हा, अशी ती आहे. त्याच्यामुळे मी एक स्टार्टर पॉईंट आहे फक्त.
पण तुझं काय ऑब्झर्वेशन असतं? तू जेव्हा पत्रकारांना भेटतो, आम्हाला भेटतोस किंवा तुमचं पण एक काही अपेक्षा असेल की अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील किंवा प्रश्नांच्या बाबतीतही हे बरंच असतं. म्हणजे म्हणजे मित्र आहे म्हणून मी सिन्सिअरली तुला हे विचारते, तू काय पद्धतीनं ते ऑब्झर्वेशन?
<laughs> नाही, पत्रकारांशी बोलताना तुम्ही तुमची सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवणं फार गरजेचं असतं. आपण काय बोलतो आहोत हे ह्याचं भान ठेवून बोलावं लागतं, कारण बातमीची ब्रेकिंग न्यूज होण्याचा काळ आहे आत्ताचा. <laughs> तर ती फक्त बातमीच राहावी ह्याच्यासाठी नटाने ती काळजी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे प्रत्येक आपल्या व्यवसायाविषयी, स्वतःविषयी, समाजाविषयी बोलत असताना भान ठेवणं फार गरजेचं आहे. कारण आज viral हा जो शब्द आहे, ते viral व्हायला वेळ लागत नाही. ती बातमी वेगाने त्याची ब्रेकिंग न्यूज होऊ शकते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जसं पत्रकारांनी जागरूक राहणं गरजेचं आहे, तसंच त्या त्या व्यवसायातल्या लोकांनी सुद्धा भान ठेवून बोलणं गरजेचं आहे या मताचा मी आहे.
पण सध्याचं रिसेंट प्रकरण तुला माहित असेल संदीप की kunal kamraने ज्या पद्धतीनं त्याच्या पण एक कलाकार म्हणून तो पण एक कलाकार आहे, तो ज्या पद्धतीनं त्याचं ते एक व्यक्ती स्वातंत्र्य वगैरे, तुला काय कलाकार म्हणून वाटतं या सगळ्या प्रकरणावर?
मी स्वतः जी काळजी घेतो ती मी सांगेन, या ठिकाणी नमूद करेन की शक्यतो मी जेव्हा नाटकाचा प्रयोग करतो किंवा टेलिव्हिजनला किंवा मी अनेक स्किट केलेले आहेत, बिलो the belt जायचं नाही. माझ्या नाटकाला अनेक फॅमिली ऑडियन्स येतो, तर त्या ऑडियन्सला असं नाही वाटलं पाहिजे की अरे यार माझं नेहमी म्हणणं असतं की विनोद, कुठलाही ह्युमर, कुठलाही जोक आपण जेव्हा समोरच्याला हसवतो ना, तेव्हा आपण न हसता तो हसला पाहिजे. जर समोरचा माणूस हर्ट झाला तर त्या विनोदाला काही अर्थ नाही. विनोद हा हेल्दी असला पाहिजे. त्यांनी त्या विनोदाने सगळ्यांनी एन्जॉय केलं पाहिजे. जर मी माझ्यावर विनोद केला तर तुम्ही तो एन्जॉयच करणार. मी माझ्या दातांवर अनेक वेळा विनोद केलेले आहेत, परंतु ते मी केलेले आहेत माझ्या दातांवर आणि लोकही हसले आहेत. आणि अनेक इव्हेंटमध्ये सुद्धा माझ्या दातांवर विनोद झाले आहेत, पण ते खूप छान झालेले आहेत, ते स्मार्टली झालेले आहेत, तिथे मी हर्ट झालेलो नाही आहे. तर मला असं वाटतं की एखादा माणूस किंवा कुठलाही समाज, म्हणजे राजकारण असेल, समाजकारण असेल, कलाक्षेत्र असेल, जर माणूस हर्ट होणार असेल तर त्या विनोदाला काही अर्थ नाही आहे. आणि एखाद्या समाजावर, एखाद्या भाषेवर, एखाद्या व्यक्तिमत्वावर, राजकीय पक्षावर, कुठल्याही याच्यावर जर तुम्हाला टिप्पणी खूप टोकाला जाऊन जर करायची असेल तर त्याच्या रिव्हर्स बाउन्स बॅक जे होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा तुमची मग तयारी असली पाहिजे, या मताचा मी आहे. नाहीतर मला समजा झेपणार नाहीये एखाद्या राजकीय नेत्यावर, पक्षावर, समाजावर, जात, धर्म, भाषेवर, रंगावर जर मला ते झेपणारं नाहीये ना ते प्रकार, तर मी करू नये. तर त्या दोन विनोदांनी जर माझं नुकसान होणार असेल तर मी त्या वाटेला जाऊ नये, या मताचा मी. आणि विनोद हा नेहमी हेल्दी डाएट सारखा असावा, त्याचा पोटाला त्रास होऊ नये.
नक्कीच ही तुझी
हा पोट हसून हसून दुखलं पाहिजे, पण त्याचा शरीराला त्रास होता कामा नये.
अगदी तू एक महत्वाची तुझी बाजू यातून मांडलेली आहेस. पण आम्ही उत्सुक आहोत तुझी पावटॉलॉजी मधली भूमिका बघण्यासाठी, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा संदीप.
Thank you, thank you.